Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य doctor S. K. Gaikwad, mobile number 9850363202 या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर, शासकीय ITI कॉलेजच्या पाठीमागे, विजापूर रोड, सोलापूर. Mobile number 9850363202. आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number 9850363202 शी संपर्क साधावा. तुम्ही घरी बसून ट्रॅफिक चलन भरू शकता. पेटीएमद्वारे दंड भरण्याची स्टेप बाय स्टेप प्रक्रिया जाणून घ्या. भारतात आता डिजिटल पेमेंटचा बोलबाला आहे. फळे आणि भाज्यापासून ते किराणा दुकानापर्यंत प्रत्येकाला UPIद्वारे पैसे दिले जाऊ शकतात. वाढत्या डिजिटल पेमेंटच्या जमान्यात वाहतूक पोलिसांनीही डिजिटल होण्याचा मार्ग स्वीकारला आहे. देशातील अनेक शहरांमध्ये तुम्ही ट्रॅफिक चलन ऑनलाईन भरू शकता. वाहतूक चलन भरण्याची ऑफलाईन सुविधा अजूनही उपलब्ध आहे. यासाठी तुम्हाला वाहतूक पोलीस स्टेशनमध्ये जावे लागेल. वाहतूक पोलीस स्टेशनमध्ये जावे लागेल. ज्याच्या परिसरात तुमचे वाहन चालवले गेले आहे, तेथे तुम्हाला संबंधित अधिकाऱ्याला भेटून चलनाची रक्कम भरावी लागेल. नेहमी चलन भरा आणि त्याची पावती घ्या. पेटीएमवरून ट्रॅफिक चलन कसे भरायचे? पेटीएम मोबाईल ॲप उघडा. रिचार्ज आणि बिल पेमेंटवर जा. रिचार्ज आणि बिल पेमेंट विभागात सर्व पहा वर क्लिक करा आणि त्यातील चलना विभाग शोधा आणि त्यावर क्लिक करा. आता ड्रॉप डाऊन मेनूमधून वाहतूक प्राधिकरण निवडा. समजा तुमचे चलन फरीदाबादमध्ये जारी झाले असेल तर फरीदाबाद पोलीस निवडा. चलन तपशील प्रविष्ट करा. यामध्ये चलन क्रमांक, वाहन क्रमांक आदी भरावे लागतात. प्रोसीडवर क्लिक करा. आता तुमच्यासमोर चलन तपशील आणि रक्कम दिसेल. नेक्स्टवर क्लिक करा. त्यानंतर कॅशबॅक ऑफर देखील दिसतील. काही असल्यास ते निवडा आणि पेवर क्लिक करा. आता तुमची आवडती पेटीएम पद्धत निवडा आणि पेमेंट करा.
आता पे ट्रॅफिक चलनवर क्लिक करून प्रक्रिया पूर्ण करा. परिवहन मंत्रालयाच्या वेबसाईटवरही चलन भरता येईल. तुम्ही रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाच्या वेबसाईटद्वारे ऑनलाईन चलन देखील भरू शकता. यासाठी तुम्हाला मंत्रालयाच्या www.echallan.parivahan.gov.in या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी लागेल. येथे तुम्हाला प्रथम चलन क्रमांक किंवा वाहन नोंदणी किंवा ड्रायव्हिंग लायसन्स क्रमांक टाकून चलन तपशील तपासावा लागेल. यानंतर तुम्हाला कॅप्चा भरावा लागेल आणि गेट डिटेल्सवर क्लिक करावे लागेल. चलनाचा तपशील तुमच्या समोर येईल. तपशील पाहिल्यानंतर तुम्ही त्याच पेजवर ऑनलाईन पेमेंट करण्याचा पर्याय निवडून पेमेंट करू शकता. यानंतर तुम्हाला पेमेंटचा पुरावा मिळेल.